महोदय सभागृहातल्या सगळ्यात ज्येष्ठ माहितगार हुशार सन्मान्य सदस्यांनी महत्वाचा मुद्दा काढला मला त्यांना एक आठवण करून द्यायची जीएसटी वन नेशन वन टॅक्स हा जरी मोदी साहेबांच्या काळात आलेला असेल तरी पी चिदंबरम साहेब पंतप्रधान असतानाच हा प्रस्ताव आलेला होता ऐका ठीक आहे आता दे आता या, या विषयावरती वाद घालणार का विषय आहे का जीएसटीचा निर्णय केंद्राने घेतला या समगृहात चर्चा कशासाठी काय म्हणतात पंतप्रधान मी अध्यक्ष महोदय पंतप्रधान नरेंद्र मनमोहन सिंग जी आणि वित्त मंत्री चिदंबरम असं म्हण ठीक आहे आता पुढे जाऊया पुढे जाऊया आता अध्यक्ष महोदय बाजू आहे बाजू आहे अध्यक्ष महोदय विरोधी पक्ष नेते बोलत असताना मी कधी के हल... काही केलं का आता अंतिम आठवडा प्रस्ताव आहे जर या पद्धतीनं वागले तर मी अंतिम आठवडा प्रस्तावला तर दादा उठवायला लावील अध्यक्ष महोदय मला एक सांगायचंय सभागृहाला अध्यक्ष महोदय मोदय हाऊस ना आपला शेवटचा दिवस आहे कामकाज सगळं संपवायचंय ना आज कामकाज बराच आहे दादा बोलले ना दादा अध्यक्ष विरोधी पक्ष नेत्यांचं दादा तुम्हाला आम्ही अडवत नाही आहोत दादा तुम्ही विरोधी पक्ष पक्षनेते झाल्यावर तुम्हाला बोलू देतील तुम्ही इकडे येऊन जा हा तुम्हाला बोलू देतील असं आहे की व्हायची तयारी असेल का दादा दादा आम्ही तुम्हाला अडवत नाही आहोत पण चुकीचंही चुकीचंही रेकॉर्डवर हो येऊ नये चिदंबरम साहेबांनी ज्या जी एस टीच्या जीएसटीचा बिल आणला होता ते वेगळं बिल होतं त्यात इतका मोठा बदल आहे की त्यातून जर तो बिल आणि असं नाही अध्यक्ष महोदय म्हणून माझी माझी विनंती अशी आहे पूर्वी आमच्या देशाच्या माननीय पंतप्रधान मोदी यांनी सांगितलं की मी जीवनावश्यक वस्तूवर जीएसटी लावणार नाही हे वस्तुस्थिती आहे लावली पेन्सिल वर लावली पेन वर लावली खाण्या लावली नव्हती ते जीएसटी लावली इंग्रजांना सुद्धा लाजवेल म्हणून त्यांचा आणि यातला फरक आहे करू नका असं आमचं म्हणणं आहे अध्यक्ष महोदय ब सारखं विरोधी पक्ष नेता सॉरी विरोधी पक्ष सांगत असतो कर्ज जास्त आहे कर्ज जास्त आहे भारतातील राज्यांचं कर्ज हे जी डी पीच्या गुणवत्तेवर अध्यक्ष महोदय अवलंबून असतं मी आपल्याला सांगतो की अध्यक्ष महोदय त्यांनी जे लिमिट ठरवून दिलेलं आहे ते पंचवीस टक्क्याचं जरी असलं तर ओरिसा सगळ्यात कमी कर्ज घेतलेलं राज्य आहे कारण तिथं मायनिंग वगैरे जास्त असतं त्यांचं तेरा पॉईंट एक टक्के आहे गुजरातचं पंधरा पॉईंट तीन टक्के आहे आणि महाराष्ट्राचं अठरा पॉईंट दोन टक्के आहे अध्यक्ष महोदय त्याच्यानंतर कर्नाटकाचं तेवीस टक्के तेलंगणा तेवीस टक्के अशा काही यांचे बाकीच्यांचे कर्ज केरळ छत्तीस टक्के पश्चिम बंगाल सदोतीस टक्के हिमाचल प्रदेश एकोणचाळीस टक्के पंजाब सेहेचाळीस टक्के अरुणाचल प्रदेश त्रेपन्न टक्के काय अध्यक्ष महोदय हे कसला सावळा गोंधळ चाललाय आपलं स्वतःचं ठेवायचं झाकू झाकू आणि दुसऱ्याचं बघायचं वाकू वाकू काय चाललंय अध्यक्ष महोदय जीएसटी अंमलबजावणी होणार नुकसान भरून काढण्यासाठी केंद्र शासनाकडनं राज्याला नुकसान भरपाई दिली जाते अध्यक्ष महोदय आम्ही एकवीस बावीस या वर्षासाठी राज्य शासनाने मागणी केलेली एक, के एक लाख दहा हजार आठशे सोळा कोटी रुपये केंद्र कर सरकारकडनं आपल्याला प्राप्त झाले आर्थिक वर्ष तेवीस चोवीस मध्ये आठ हजार सहाशे अठरा कोटी रुपये प्राप्त झाले आणि एक एप्रिल दोन हजार बावीस ते तीस जून दोन हजार बावीस पर्यंत म्हणजे पुढचा अर्थसंकल्प आम्ही मांडणार आहे तिमाहीचं भारताचं नियंत्रण आणि महालेखापाल यांचं लेखापरीक्षण पूर्ण झाल्यानंतर फक्त आता राहिलेली रक्कम ही प्रलंबित पाच हजार एकशे एक्याण्णव एक्क्याण्णव कोटी आहे ती पण नुकसान भरपाई प्राप्त होईल अध्यक्ष महोदय मला या निमित्तानं सरकारच्या सरकारच्या वतीनं महाराष्ट्रातल्या जनतेला आणि विरोधी पक्षांना सांगायचं आहे की राज्य सरकार एफ आर बी एम कायद्याची काटेकोरपणे अंमलबजावणी करत आहे राज्याची आर्थिक स्थिती भक्कम आहे त्याबाबत कुणाच्या मनात शंका असण्याचं अध्यक्ष महोदय अजिबात कारण नाही तूट कमी करण्याचा देखील सरकार प्रयत्न अध्यक्ष महोदय करत आहे